नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 4 नोव्हेंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज राज्यात वारे वाहतील. तसेच बंगालच्या उपसागरात तयार झालेले कमी दाबाचे क्षेत्र म्यानमार देशाच्या पश्चिम किनारपट्टी भागातून उत्तर दिशेस सरकत ते दिनांक 6 नोव्हेंबरपर्यंत बांगलादेशाकडे जाण्याची शक्यता राहील. तसेच आज नांदेड जिल्ह्याचा दक्षिण व पूर्व भाग, लातूर जिल्ह्याचा दक्षिण भाग या दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात काही ठिकाणी ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच कोकणात कोल्हापूर, सातारा, पुणे या जिल्ह्यांच्या काही भागात, मुंबई व उपनगरात, पालघर, डहाणू, नाशिक तसेच धाराशिव जिल्ह्याचा दक्षिण पूर्व भाग, सांगली जिल्ह्याच्या काही ठिकाणी या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी वातावरणातील बदलामुळे थोडा वेळ मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी काही ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार होऊन त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम तर कोठे मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच आज एक WD Jammu काश्मीरमधून जात असून त्यामुळे जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड येथे काही भागात पाऊस तर काही भागात बर्फवृष्टी होण्याची शक्यता राहील. तसेच मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे दिनांक 6 नोव्हेंबरपासून राज्याच्या उत्तर भागाकडून म्हणजे खानदेश, विदर्भ या विभागाकडून थंडीस सुरुवात होईल व दिनांक 9 नोव्हेंबरपर्यंत पूर्ण राज्यात थंडी पडण्याची शक्यता राहील. महत्त्वाचे, मी पूर्वी राज्यातून प्रथम अंदाज देऊन सांगितल्याप्रमाणे बंगालच्या उपसागरात नोव्हेंबर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्याच्या शेवटी एक कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता असून नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात त्याचे डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर होण्याची शक्यता असून ते काही काळ चक्रीवादळासारखी परिस्थिती निर्माण करण्याची शक्यता राहील किंवा त्याचे चक्रीवादळात रूपांतर होईल व ते कर्नाटक राज्यातून अरबी समुद्रात येण्याची शक्यता असल्यामुळे आपल्या राज्यात नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात व डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात राज्याच्या काही भागात पावसाची शक्यता राहील. सदर हा अंदाज दूरचा असल्यामुळे त्याच्या जाण्याच्या मार्गात काही बदल झाला तर तसे आपणाला पुढे सांगण्यात येईल. सदर हा अंदाज सांगण्यामागचे कारण आपण सतर्क असावे म्हणून सांगितलं आहे. सदर मी आजपर्यंत दिलेले दूरचे अंदाज आपण सर्वांनी पाहिले आहेत. त्यामध्ये 6 महिने अगोदर सांगितलेपैकी जून महिन्यात व जुलैच्या तिसऱ्या आठवड्यात पर्यंत राज्यात विस्कळीत स्वरूपात पाऊस पडेल असे सांगितले होते. तसेच 10 महिन्यापूर्वी दिवाळीत पावसाची शक्यता राहील असे सांगितले होते. तसेच मी 7 महिन्यापूर्वी ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर महिन्यात मुसळधार पावसाचा अंदाज दिले होते. हे सर्व अंदाज आपण सर्वांनी पाहिले आहेत. तसेच वेळोवेळी महिना ते 1.5 महिना अगोदर कमी दाबाच्या क्षेत्राची माहिती सांगितलेली होती. तसेच 1 ते 1.5 महिना अगोदर दिनांक 20 ऑक्टोबर दरम्यान परतीचा मान्सून राज्याच्या बाहेर जाईल असे सांगितले होते. त्यामध्ये फक्त 5 दिवसाचा फरक राहिला. दिनांक 15 ऑक्टोबर रोजी गडचिरोली जिल्ह्याचा काही भाग सोडला तर इतर भागातून मान्सून परत गेला आहे. हे सर्व अंदाज आपण सर्वांनी आजपर्यंत पाहिले आहेत. अजून बरेच अंदाज यामध्ये सांगायचे आहेत, पण वेळेअभावी सांगू शकत नाही. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.